माझा जन्म इकडेच धारावीतच, शिक्षण सुद्धा माझं धारावीतच झालेलं आहे. त्यामुळे धारावीतल्या ज्या काही समस्या आहेत त्या मी जवळून बघितलेल्या आहेत. शिक्षण आणि राजकारण हे जवळजवळ एकाच दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत, कारण शिक्षणातून एक समाजकार्य घडतच असतं. तुम्ही बघितलात तर या रोडला जाता येता तुम्हाला कचऱ्याचे ढीग दिसतील, गटारं वाहत आहेत, त्याच्यावरती पाणी जे घाणेरडं पाणी, तिथे जवळच लोकांची घरं आहेत. गेली 12 वर्ष मी DS high school सायनमध्ये शिवशिक्षण संस्था या शाळेमध्ये शिकवते. तिकडे येणारी मुलं सुद्धा ही धारावी एरियातीलच आहेत जास्तीत जास्त, आणि त्यामुळे त्यांच्या समस्या मी जवळून बघितलेल्या आहेत. आणि त्यानंतर ना मी बघितले की अनेक मुलं जी आहेत ती शाळा सोडून म्हणजे वेगळ्या मार्गाला लागलेली असतात, व्यसनी होतात. त्या मुलांना कुठेतरी याच्यातून बाहेर काढलं पाहिजे. इतके सरकार या ठिकाणी येऊन गेले, इतकी सत्ता या ठिकाणी अनेकांची होती, का बरं या लोकांनी विचार केला नाही, हा मोठा प्रश्न मला पडतो या ठिकाणी. रोडवर जाण्या येण्यासाठी मार्ग नाहीये लोकांना, त्या घाणेरड्या पाण्यातूनच लोक येतात जातात. धारावीमध्ये जरी सत्ता नव्हती तेव्हा सुद्धा माननीय सन्माननीय आपले देवेंद्र फडणवीस यांनी धारावीचा विचार केला आणि म्हणून DRP या ठिकाणी आणलेला आहे. पण हे विरोधक जे आहे ते कधी विचारच करत नाहीयेत की हे धारावी या ठिकाणी बदलली पाहिजे. त्यांचं वोटर बँक या ठिकाणी आहे, म्हणजे या लोकांना आपण असंच या ठिकाणी कचऱ्यात ठेवलं तर आपल्याला वोट मिळतील. आज छोट्या छोट्या घरात राहतो आपण, शौचालय नाहीये, गटारं वाहत आहेत. अशा परिस्थितीतून आपण एका चांगल्या प्रकल्पामध्ये, बिल्डिंगमध्ये जात आहोत, चांगलं आपलं राहणीमान सुधारेल हे जर त्या नागरिकांना कळलं तर विरोधाची गोष्टच या ठिकाणी येणार नाही. मतदारांना हे सांगेन की तुम्ही यावेळेस सत्ता बदला आणि नक्कीच या ठिकाणी परिवर्तन होईल.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री शिरगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत जयेश पाटील. आज आपण आहोत धारावीतील वॉर्ड क्रमांक 186 मध्ये. धारावी वॉर्ड क्रमांक 186 हा अनुसूचित जाती महिला साठी राखीव आहे. या वॉर्डमधनं महायुतीच्या उमेदवार आहेत नीला जितेंद्र सोनवणे, त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. प्रचार देखील जोरात चालू आहे त्यांचा. या प्रचारादरम्यान महिलांनी नेमक्या त्यांच्याशी काय संवाद साधलेला आहेत, कोणत्या समस्या मांडलेल्या आहेत आणि या समस्यांवर त्यांची उत्तरं नेमकी काय असणार आहेत, हेच आपण आजच्या व्हिडिओतून त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, तुमचं खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिले तर MahaMTB मध्ये तुम्ही एक स्वतः शिक्षिका आहात आणि शिक्षिकेकडून सगळ्यांनाच खूप जास्ती अपेक्षा आहेत. तर सगळ्यात पहिले आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की शिक्षिका ते राजकारण हा प्रवास नेमका कसा वाटतोय तुम्हाला?
खूपच छान. माझ्या पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून मला हे कार्य सोपवलं आहे म्हणून मी त्यांची खूप खूप आभारी आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या युतीने ही संधी मला दिलेली आहे आणि म्हणून मी त्यांचा विश्वास नक्कीच सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करेन. मी Neela Jitendra Sonawane, माझा जन्म इकडेच धारावीतच, शिक्षणसुद्धा माझं धारावीतच झालेलं आहे आणि माझं माहेर सासर सगळं धारावीच. त्यामुळे धारावीतल्या ज्या काही समस्या आहेत त्या मी जवळून बघितलेल्या आहेत. शिक्षण आणि राजकारण हे जवळजवळ एकाच दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण शिक्षणातून एक समाजकार्य घडतच असतं आणि त्या समाजाची सेवा करता करता मला वाटलं राजकारणात येऊन आपण काहीतरी करू शकतो समाजासाठी आणि म्हणून मी या राजकारणामध्ये उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ताई, तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही धारावीतल्याच आहात आणि तुमचं बालपणापासून आजपर्यंतचा हा सगळा प्रवास धारावीतच झालेला आहे. कोणत्या समस्या एक महिला म्हणून तुम्ही आत्तापर्यंत भोगलेल्या आहेत असंच मी म्हणेल, आणि काय वाटतं की काय परिवर्तन घडवायचं आहे?
समस्या म्हणजे धारावीमध्ये खूपच समस्या आहेत. तुम्ही बघितलात तर या रोडला जाता येता तुम्हाला कचऱ्याचे ढीग दिसतील, गटारं वाहत आहे, त्याच्यावरती पाणी जे घाणेरडं पाणी, तिथे जवळच लोकांची घरं आहेत. पावसाळ्यामध्ये तर खूपच बिकट परिस्थिती असते, लोकांच्या घरामध्ये पाणी असतं 2-2 3-3 दिवस आणि ते सगळं घाणेरडं पाणी, त्या पाण्यामध्ये लोकांना राहावं लागतं. म्हणजे आजूबाजूची परिस्थिती इतकी बदलत चाललेली आहे आणि मुंबईमध्ये बऱ्याच सुधारणा होत आहेत, मग या धारावीमध्ये का होत नाही आहेत? याविषयी मला काम करायचं आहे. म्हणजे इकडची परिस्थिती बदलली पाहिजे याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी उभे आहोत आणि ते आपल्याला करायचंच आहे. धारावीसाठी आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे या हेतूने मी या राजकारणात आलेले आहे.
ताई, तुम्ही एक शिक्षिका आहात. शिक्षिका म्हणून तुम्ही युवकांचं प्रबोधन आणि युवकांना घडवत आहात. आता तुम्हाला धारावीकरांना घडवण्याची एक संधी मिळालेली आहे. ती संधी तुम्ही कशी सार्थ ठरवणार आहात?
मी धारावीतील गणेश विद्या मंदिर स्कूल या ठिकाणी होते शाळेमध्ये शिकवायला. तिकडे येणारी जी मुलं होती ती गरीब घराण्यातली, सगळी कुंची कोरवे समाज किंवा काही मराठी समाजातली मुलं होती. त्यांच्या घरच्यांची परिस्थिती फारच बिकट, शिक्षण व्यवस्थित देऊ शकत नाही. त्यानंतर मी डिलाइट क्लासमध्ये सुद्धा 12 वर्ष शिकवलेले आहे मुलांना आणि आता गेली 12 वर्ष मी DS high school सायनमध्ये शिवशिक्षण संस्था या शाळेमध्ये शिकवते. तिकडे येणारी मुलं सुद्धा ही धारावी एरियातीलच आहेत जास्तीत जास्त आणि त्यामुळे त्यांच्या समस्या मी जवळून बघितलेल्या आहेत. त्यांचे अनेक समस्या असतात, कोणत्या एरियामधून ते येणारे जे असतात तिकडच्या म्हणजे तिकडची परिस्थिती, मुलांना खेळायला जागा नसते, अभ्यास करायला म्हणजे 10 बाय 10च्या रूममध्ये अभ्यास करणं, सगळ्याच गोष्टी असतात. आणि त्यानंतर ना मी बघितले की अनेक मुलं जी आहेत ती शाळा सोडून म्हणजे वेगळ्या मार्गाला लागलेली असतात, व्यसनी होतात, अनेक गोष्टी त्यांना लागलेल्या असतात, म्हणजे तंबाखू खाणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत जवळून. त्या मुलांना कुठेतरी याच्यातून बाहेर काढलं पाहिजे. आणि शिकलेला वर्गसुद्धा आहे, माझ्या हाताखालून शिकलेली मुलंसुद्धा या ठिकाणी आहेत, पण नोकरी नाही आहे, व्यवहार म्हणजे काही त्यांना रोजगार नाही आहे. मग अशा मुलांसाठी सुद्धा मला काम करायचं आहे. एक शिक्षक म्हणून शिकवण्याचं काम तर मी केलेलंच आहे, पण राजकारणात येऊन त्यांच्या रोजगाराविषयी मला काहीतरी योजना आखायची आहे. म्हणून मला या युवकांसाठी भरपूर काम करावंसं वाटत आहे की ही पिढी जी आहे ती पुढे आपलं भविष्य घडवणारी पिढी आहे आणि म्हणून त्यांना एक चांगलं राहतं घर, चांगलं वातावरण, म्हणजे कित्येक दिवस ह्या ठिकाणी कोणीच त्यांचा विचार केलेला नाही आहे त्यांच्या रोजगाराविषयी वगैरे. तर ती जर येणारी पिढी आहे, युवक, ती जर सक्षम झाली, चांगला रोजगार त्यांना मिळाला तर त्यांचं घर सुद्धा सुधारेल, त्यांच्या घरातली परिस्थिती सुधारेल. आणि म्हणून मला या युवकांसाठी सुद्धा काहीतरी काम करायचं आहे.
ताई, प्रचाराने वेग घेतलेला आहे, जोरदार प्रचार सध्या सगळ्याच पक्षांकडून या भागामध्ये सुरू आहे, आम्ही देखील बघत आहोत. काय आव्हानात्मक वाटतं आणि या प्रचारादरम्यान नागरिक कोणत्या कोणत्या समस्या तुम्हाला सांगतायत?
प्रचारादरम्यान आम्ही अनेक ठिकाणी जातो. गेल्यानंतर आम्हाला सगळे गटारं वाहताना त्या ठिकाणी दिसतात, कचऱ्याचा ढीग दिसतो. आता तिकडे राहणारे जे लोक आहेत, आता त्या ठिकाणी मच्छर वगैरे किती घाणेरडी परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीमध्ये हे लोक राहतात, म्हणजे त्यांचं आरोग्य नक्कीच धोक्यामध्ये आहे. महिलांचं आरोग्य तर खूपच धोक्यामध्ये आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी कष्टकरी वर्ग आहे, अनेक लोक, महिला इथे तिथे कामाला जाणारे लोक आहेत. मग त्यांच्या जीवनामध्ये सुधारणा घडवायची आहे, त्यांच्या आरोग्याविषयी काहीतरी काळजी करायची आहे. म्हणजे धारावीमध्ये जवळपास असं कुठे हॉस्पिटल नाही आहे. जायचं म्हटलं तर सायन हॉस्पिटल, जरा काय झालं की ते जवळ कोणाला जाण्यासाठी इथे काही मार्गच नाही आहे. आणि अशा छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्या गल्ल्यांमध्ये 10 बाय 10च्या रूममध्ये एकदम छोटे छोटे रूम आहेत. त्या छोट्या छोट्या रूममध्ये राहणारे लोक, त्यांना काही लोकांना चालता सुद्धा येत नाही, म्हातारी माणसं आहेत, अंगाने जाड असलेले लोक आहेत, त्यांना शौचालयाला जायचं असतं तर त्या ठिकाणी जाणं सुद्धा त्यांना नीट पॉसिबल होत नाही. आणि अशा ह्या छोट्याशा घरामध्ये अनेक प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे, जाणं येणं होत नाही. आणि तसंच गटारं आहेत, गटारावर टाकलेले जे लाद्या वगैरे आहेत ते सुद्धा तुटलेले आहेत. म्हणजे पाय जरी जरासा वाकडा पडला की पायच गेला, फ्रॅक्चर झाला, अशी परिस्थिती. आज आम्ही प्रचारादरम्यान जाताना ह्या सगळ्या परिस्थिती बघितल्या की लोक कसे राहतात, की काय यांची परिस्थिती बदलली नाही इतक्या दिवसामध्ये. इतके सरकार या ठिकाणी येऊन गेले, इतकी सत्ता या ठिकाणी अनेकांची होती, का बरं या लोकांनी विचार केला नाही, हा मोठा प्रश्न मला पडतो या ठिकाणी. लोकांची खरोखरच वाईट परिस्थिती आहे. तुम्ही या 5 मिनिटाच्या अंतरावर जर गेलात तर बँड्राला BKC मध्ये असं वाटतं की हे कुठे आलोय आपण, आणि त्याच्याजवळ असणारी ही धारावी का बरं बदलत नाही, विरोधक याविषयी का विचार करत नाही, का त्यांना वाटत नाही की ही लोकं बदलली पाहिजे, यांचं राहणीमान बदललं पाहिजे, काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे.
तर प्रचारादरम्यान ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या जवळून की ह्या लोकांचं जीवन कसं आहे आणि हे बदललं पाहिजे. या लोकांचं जीवन, यांच्या आरोग्याविषयीच्या समस्या सोडवल्या पाहिजेत. राहत्या घराच्या जवळ गटारं वाहतायत, भरलेलं आहे, रोडवर जाण्या येण्यासाठी मार्ग नाही आहे लोकांना, त्या घाणेरड्या पाण्यातूनच लोक येतात जातात, म्हणजे बघा त्यांचं आरोग्य किती धोक्यात आहे. तर आपल्याला हे बदलायला हवंय.
ज्यावेळेस परिवर्तनाची गोष्ट आपण करत आहोत त्यावेळेस तुम्हाला ही कल्पना असेल की देवेंद्र फडणवीस असतील आणि राज्य सरकार असेल यांच्या नेतृत्वामध्ये एक प्रकल्प हाती घेतलेला आहे, तो म्हणजे धारावी पुनर्विकास प्रकल्प, ज्याला गती मिळते आहे. सर्वेक्षणात देखील लोक सहभागी होत आहे. मात्र दुसरीकडे तुमचे जे विरोधक पक्ष आहेत ते या प्रकल्पाला विरोध करत आहेत, नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. याविषयी तुमची मतं काय आहेत?
बघा, धारावीमध्ये जरी सत्ता नव्हती तेव्हा सुद्धा माननीय सन्माननीय आपले देवेंद्र फडणवीस यांनी धारावीचा विचार केला आणि म्हणून DRP या ठिकाणी आणलेला आहे. आणि खरोखरच हा प्रकल्प खूप चांगला आहे. पण हे विरोधक जे आहे ते कधी विचारच करत नाही आहेत की हे धारावी या ठिकाणी बदलली पाहिजे. त्यांचं वोटर बँक या ठिकाणी आहे, म्हणजे या लोकांना आपण असंच या ठिकाणी कचऱ्यात ठेवलं तर आपल्याला वोट मिळतील, यांना कुठेही हलवायचं नाही आपल्याला, म्हणजे असा विचार करून हे विरोध करत आहेत. मग खरोखरच हा प्रकल्प खूप चांगला आहे. या ठिकाणी जे पात्र अपात्र जे काय असतील त्या सगळ्यांना धारावीतच घरं मिळतील याचं आश्वासन मी देऊ शकते. म्हणजे जरी कोणी अपात्र असेल, आता काही कागदपत्र नसतात त्यामुळे काही जणांना नोटीस आलेली आहे, काही जणांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. पण जर त्या लोकांना, त्या नागरिकांना जर योग्य माहिती समजली की आपल्याकडून काय कमी पडतंय का आणि हा प्रकल्प आपल्याला किती चांगला आहे. आज छोट्या छोट्या घरात राहतो आपण, शौचालय नाही आहे, गटारं वाहत आहेत, अशा परिस्थितीतून आपण एका चांगल्या प्रकल्पामध्ये, बिल्डिंगमध्ये जात आहोत, चांगलं आपलं राहणीमान सुधारेल, हे जर त्या नागरिकांना कळलं तर विरोधाची गोष्टच या ठिकाणी येणार नाही. म्हणजे विरोधक त्या गोष्टीला कितीही विरोधक ते लोकांना सांगितलं तर नागरिकांना एकदा कळलं की हा प्रकल्प आपल्या भल्यासाठी आहे आणि देवाभाऊने एवढा छान प्रकल्प या ठिकाणी आणलेला आहे धारावीकरांसाठी, तर हा जर विश्वास त्यांना बसला तर नक्कीच ते विरोधकाला सुद्धा जुमानतील आणि आपल्या या कार्याला हातभार लावतील ते.
ताई, या मुलाखतीच्या शेवटाकडे जात असताना मला एक विचारायला आवडेल की समोर जे आव्हान आहे, राजकीय आव्हान आहे, त्याकडे कसं बघता आणि त्याच्यावर मात करून पुढे जाण्यासाठी मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हे सांगेन की तुम्ही यावेळेस सत्ता बदला आणि नक्कीच या ठिकाणी परिवर्तन होईल. समोर आव्हानं तर आहेत, पण आज आम्ही प्रचाराला जेव्हा जातो तेव्हा सगळे लोक आतापर्यंत जी सत्ता होती त्याला कंटाळलेले आहेत.
ते नको म्हणतायत, या लोकांनी आमच्यासाठी काय केलं म्हणून आम्ही परत त्यांना निवडून दिलं पाहिजे. आणि त्यांना आता कळलेलं आहे की आपल्या केंद्रामध्ये जे आहे ती आपली BJP सरकार आहे, त्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा आपली BJP सरकार आहे आणि धारावीमध्ये जर BJP आली तर आपलं भलं होणारच आहे, हे लोकांना कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून बरेच लोक आपल्या पाठीशी आहेत. आणि जरी कितीही मोठं आव्हान आलं तरी मला पूर्णपणे असं वाटतं की लोक आपल्यालाच निवडून देतील, कारण त्यांनाही परिवर्तनाची गरज आहे. त्यांनाही असं वाटतं की बस झालं आता, बस या लोकांनी आमच्यासाठी काही केलेलं नाहीये, आता आपल्याला सुधारायचं आहे. कारण मुंबई इतकी सुधारत चाललेली आहे, आज लोक 5 मिनिटांमध्ये दादरला पोहोचतात, मेट्रो आहे जवळ, तर इतक्या सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये बदलत आहेत, तर धारावी का नको बदलायला? आणि म्हणून नक्कीच लोक मला निवडून देतील ही मला आशा आहे.
नक्कीच तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि समाजकार्यासाठी आणि राजकारणासाठी देखील खूप खूप शुभेच्छा. धारावीकरांना देखील आता परिवर्तनाची आस लागलेली आहे, त्यामुळे धारावीकर निश्चितपणे यंदा विकासाला साथ देतील अशी अपेक्षा Neelasonawane यांनी व्यक्त केलेली आहे आणि आपलाच विजय निश्चितच होईल असा विश्वास देखील व्यक्त केलेला आहे. या विजयानंतर त्या महिलांचे प्रश्न देखील सोडवतील, त्याचप्रमाणे इथे असणाऱ्या समस्यांवर उपाय देखील शोधतील असं देखील त्यांनी आपल्याला या मुलाखतीच्या माध्यमातून विश्वास दिलेला आहे. ही मुलाखत अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. आवडली असल्यास शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही मुद्दे असतील तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.